नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज संध्याकाळी साडेसातला मी केलेला आहे ब्लॉग सुरू. तर आज आहे ना आपण करतोय हुलग्याचे शेंगुळे. तर मग म्हटलं चला तुम्हाला पण थोडंसं दाखवावं. हुलग्याचे शेंगुळे केलेले आहेत आज आणि कुंकू टिकली किचनवर रेसिपी टाकणार आहे. तर काय झालं, आमचे जे काका आहेत ना, आमच्या शेजारी राहतात, तर माझे काका, तर त्यां त्यांचं आहे ना थोडंसं ऑपरेशन झालं आणि आजारी असल्यामुळं त्यांच्या तोंडाला अजिबात चव नाही. तर मग म्हटलं चला आता हुलग्याचे शेंगुळे करूया आणि त्यांना पण नेऊन देऊ, तर मग त्यांच्या पण तोंडाला जराशी चव येईन. तर जुने माणसं जे असतात ना त्यांना अशा पद्धतीने हे खाणं पिणं आवडत असतं. तर त्याच्यामुळं आज आहे ना हुलग्याचे शेंगुळे करतोय, तर तुम्हाला पण दाखवते. तर आता ज्योती इथं ना शेंगुळे वळून घेते. तर पहा अशा पद्धतीने हे बारीक बारीक शेंगुळे वळून घेतलेत. तर काही ठिकाणी अशा पद्धतीने ही जिलेबी पण करतात, काही ठिकाणी असं पण करतात. आणि एकदम असे बारीक शेंगुळे वळून घेतले आणि इथं आदन ठेवलेलं होतं, तर त्याला पण आता उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पण आपण शेंगुळे टाकून घेणार आहोत. त्या दसरा झाल्यानंतर आहे ना व्हिडिओ घ्यायला वेळच मिळाला नाही, पण म्हटलं चला आता आज व्हिडिओला सुरुवात करावं. शनिवार असल्यामुळं आज आहे ना आता मुलांचं पण जेवण झालंय, त्यांना काही असे शेंगोळे वगैरे काही आवडत नाही, तर त्यांना भेंडी आणि चपाती केली होती, तर त्यांचं जेवण झालंय. आता चाललंय पोरांचा खेळ, तर आम्ही आता करून घेतो हे आणि काकांना पण गरम गरम नेऊन देणार आहे. तर आता साडेसात आठ वाजता ते जेवत असतात, तर म्हटलं चला आता त्यांच्या तोंडाला चव नाही आणि आम्हाला पण खूप आवडत असतात हे हुलग्याचे शेंगोळे. तर काही भागात आहे ना कुळिथाचे शेंगोळे म्हणतात, काही भागात याला लाडू पण म्हणतात, पण आम्ही ना हुलग्याचे शेंगोळेच म्हणतो याला. तर खूप पौष्टिक आणि चवदार असतात हे. तर बऱ्याच डोंगराळ भागामध्ये ना लोकांना हे खूप आवडत असतं आणि आम्हाला पण आवडतं. तर पहिलं आमची आजी ना हे चुलीवर एवढे पातेले भरू भरून मोठे करायची हे शेंगोळे, तर लहानपणापासून आम्ही खात आलेलो आहोत. तर काही ठिकाणी हुरड्याचे शेंगोळेही करतात आणि बाजरीचे बाजरीच्या पिठात हुरडा हुरड्याचं पीठ टाकून तेही शेंगोळे करतात, पण आपण केलेले आहेत हुलग्याचे. उकळे आलेले आहे, तर याच्या सुडो आपण. आज आहे ना काय झालं, कोथिंबीरच नाही अवेलेबल, तर मग कोथिंबीरच नव्हती शिंगोळ्याला, पण म्हटलं असे पण छान लागतात. भरपूर असा लसूण घातलेला आहे, त्यामुळं मस्त असे चवदार असे शेंगुळे करून घेतलेत. तर आता हे टाकलेत उकळत्या, कड आलेला आहे मसाल्याला आणि त्यामध्ये टाकलेत, तर उकळल्यावर एकदम मोकळे मोकळे होतात मस्त. तर जुने जे लोक होते ना ते अशा पद्धतीने पौष्टिक असं जेवण करायचे. तर आत्ताच्या मुलांना किंवा आत्ताच्या लोकांना आहे ना हे असं आवडत नाही जुन्या पद्धतीचं जेवण, पण खरं तर याच्यातच सगळं सार असतं किंवा यामध्ये सर्व आपल्याला जीवनसत्व मिळत असतात. तर अशा पद्धतीने मधून मधून खायला पाहिजे असं कडधान्य किंवा हे सर्व पौष्टिकता असते यामध्ये. आणि हिवाळ्यामध्ये खाल्ल्यावर तर अजूनच चांगलं असतं. तर हिवाळ्यामध्ये जरूर करून पहा हे हुलग्याचे शेंगुळे. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर मी शॉर्टमध्ये टाकणार आहे, तर नक्की जाऊन पहा.
तर हे शेंगुळे शिजायला आहे ना थोडासा वेळ लागतो आणि याला याला पाणी पण भरपूर लागतं बरं का. आणि ज्यांना डायबिटीस आहे ना तर त्यांनी हे हुलग्याचे शेंगुळे जरूर खावे, कारण याने ना साखरेचं प्रमाण पण नियंत्रित राहतं आणि एकदम पोट आहे ना एकदम थोडे जरी खाल्ले तरी भरल्यासारखं वाटतं आणि भूक पण लागत नाही तीनदा तीनदा. तर खूप पौष्टिक असे दमदार आणि यामध्ये कॅल्शियमने भरपूर असे हे हुलग्याचे शेंगुळे आहेत. थंडीमध्ये नक्की करून खा.
तर पहा अशा पद्धतीने मस्त असे शेंगुळे आपले तयार झालेत. तर आता तर आता हे शेंगुळे ना मस्त गरम गरम काकांना नेऊन देते.
तर संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण तुळशीला दिवा लावण्या लावतो तर तो दिवा आहे ना राहतच नाही, वाऱ्याने आहे ना दिवा विझून जातो किंवा मांजर त्याची वात पिऊन जाते. तर ही समस्या संध्याकाळच्या वेळी रोजच असते. तर मग मी आहे ना एक आयडिया केलेली आहे, तर तुम्हाला दाखवतेच पुढं. तर छान असं दिव्याला एक झाकण म्हणजे काचेसारखं झाकण करून घेतलंय. तर पहा मी कशी करते हे झाकण.
तर मैत्रिणींनो, संध्याकाळच्या वेळी आपण जेव्हा तुळशीपाशी दिवा लावतो तुळशीला, तर हवा पाऊस असतो आणि दिवा आपण लावला ना तर लगेच दिवा विझून जातो तुळशीजवळचा. तर त्यासाठी एक सोपी आयडिया आहे. तर अशा पद्धतीने ही बरणी मी घेतलेली आहे. तर ही आता आपण कापू.
तर ही जी बरणी आपण आहे ना कापून घेतल्यानंतर त्याचं स्टिकर आहे ना गरम पाण्याने स्वच्छ असं धुवून काढायचं, म्हणजे ते आहे ना पूर्ण असं निघून जातं. तर आपल्याला काचेसारखा उपयोग या बरणीचा करायचा आहे. तर बरणी कापून घेऊन स्टिकर पण स्वच्छ केलेला आहे आणि बघा तुम्ही एकदम काचेसारखं झालेली आहे बरणी. आणि असं दिव्यावर आपण आता ही ठेवून दिलेला आहे. तर हा दिवा दहा अकरा वाजेपर्यंत विझतसुद्धा नाही. तर इतकी छान आयडिया आपण केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली आणि नक्की पहा बरं का, नक्की करून पहा ही आयडिया.
आज रविवार आहे आणि आता ऋग्वेदला खायचा होता म्हैसूर पाक. तर आता दुपारच्या वेळेस आहे ना ऋग्वेदसाठी छान असा म्हैसूर पाक करून घेतलाय. तर पहा मस्त असं झालाय बरं का आता हा म्हैसूर पाक. तर आता या म्हैसूर पाकला आहे ना थंड होण्याला खूप वेळ लागतो आणि नवरात्रापासून ऋग्वेदचं चाललं होतं अक्का म्हैसूर पाक कर, तर आज केलाय. तर आता आहे ना म्हैसूर पाक आहे ना असं झालाय बघा मस्त. तर याची रेसिपी आहे ना आपल्या कुंकू टिकली किचनवर आहे बरं का, पण आता मी काय सध्या रेसिपी केली नाही, कारण आहे ना रेसिपी करायला वेळ लागतो आणि माणूस पण लागतं व्हिडिओ घ्यायला, तर दोन्ही पण जमत नाही.
तर आता आहे ना हा म्हैसूर पाक तयार झालेला आहे. आता ह्या ताटामध्ये मी आहे ना काढून घेते. तर म्हैसूर पाक कर करण्यासाठी ना तेल आणि तूप आहे ना भरपूर असं लागत असतं. तर पहा असं ओतून घेतलंय आता हा म्हैसूर पाक आणि गरम गरमच मस्त अशी जाळी पडलेली आहे. आणि तेल पहा, तर याच्यातून आपण जेवढं तेल टाकत असतो ना ते सगळं पुन्हा बाहेर येतं, पण हे तेल आहे ना म्हैसूर पाकला जाळी. तर मैत्रिणींनो आपला म्हैसूर पाक झालेला आहे थंड. तर हे पहा किती छान अशा वड्या म्हैसूर पाकच्या निघाल्यात आता या. तर आज ऋग्वेद ऋषांसाठी संडे स्पेशल केलेला आहे म्हैसूर पाक. तर ऋग्वेदचं खूप दिवसाचं चाललं होतं, पण सर्दी खोकला असतो त्यामुळं मुलांना मी टाळत असते, पण ऐकत नसल्यावर मग करावंच लागतो. तर आज अशा पद्धतीने हा म्हैसूर पाक आहे ना आपण करून. तर तुम्ही सांगा बरं का कसं झालंय म्हैसूर पाक, आणि तुम्हाला दाखवते अजून थोडं गरमच आहे. तर पहा आतून सुद्धा ना इतकी छान जाळी पडली, पहा किती मस्त जाळी पडली आतून, आणि कलर पण किती छान आलाय बघा ना. तर याची रेसिपी आहे ना मी तुम्हाला नक्की दाखवीन दाखवीन. आणि बघा तुम्ही अशा पद्धतीने आपण हा संडे स्पेशल म्हैसूर पाक तयार करून घेतलाय. तर मी माझ्या नातवंडांसाठी साठी अशाच पद्धतीने घरीच रेसिपी तयार करत असते आणि बाजारच्या खाऊपेक्षा घरचाच खाऊ त्यांना देत असते. तर तुम्हीही नक्की अशाच पद्धतीने घरीच बाजारचा खाऊ तयार करा आणि आपल्या नातवंडांना खायला द्या. तर आता माझ्या नातवंडांना मी